तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आम्ही चाललोय आमच्या जागेकडं. जायचं ना पप्पा?
हा मग चल.
कशासाठी चालले?
चल ना, तुला दाखव तिथे गेलो.
चला मग.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मी जसं की तुम्हाला मागच्या ब्लॉगमध्ये दाखवलं होतं आमच्या प्लॉटवरचं भूमिपूजन, तर मी तुम्हाला दाखवते का प्लॉटवर आमचं काम सुरू झालेलं आहे. जसं की मी तुम्हाला सांगितलं होतं मागच्या ब्लॉगमध्ये, जसं जसं आमच्या घराचं काम होईल तसं तसं मी तुम्हाला दाखवेल. तर आता चला, काम सुरू झालेलं आहे. बघा, तुम्ही बघू शकता का इथं काम सुरू झालेलं आहे आणि इथं मम्मी पप्पा दिसत आहे मला. इथला व्ह्यू खूप छान आहे, तुम्ही बघू शकता. तर चला आता जाऊया मम्मी पप्पाकडे. पप्पा, कुठपर्यंत आलं काम?
बाउंड्री मारायचं काम चालू.
बाउंड्री मारायचं काम चालू आहे का?
तिकडे लोखंड आणून ठेवलं.
स्टील.
स्टील आणून ठेवलंय का?
तिथं 12 खड्डे खांदायचे.
कुठं?
मार्किंग करून राहिले.
अच्छा. अरे अरे, कुदळी मागच्या वेळेसच मारली रे.
तुला जीप पाहिजे का 4x4?
हा.
या बाय.
ही 4x4 jeep आहे का? कुठे? अरे, 4x4 jeep पहिल्यांदा पाहिली. थार ऐकलं होतं, पण आज जीप पहिल्यांदा पाहिली, 4x4ची जीप.
चल आपण तिकडे जाऊ.
थांब बरं, पुढून पाहू दे मला कशी ही जीप. आरव जीप मध्ये बसला. उतर, चल आपण गार्डन मध्ये जाऊ आरव खेळायला. चल.
तू तिकडून जाईल.
बरं. मम्मी, तू काय करते इथं?
पूजा करते.
पूजा?
हो.
अगं पण भूमिपूजन झालंय, मग परत पूजा?
कामाच्या सुरुवातीला पहिली पूजा करायची राहते.
कामाच्या सुरुवातीला पूजा करायची राहते का?
हो.
मला नव्हतं माहिती इथं पूजा होणार आहे, तो आत्ता सांगितल्यावर कळालं.
हो का?
हा.
बरं झाले आले लवकर.
आणि मम्मी, जिथं जिथं मार्किंग करू राहिली तिथे तिथं काय होणार आहे?
ते खड्डे घेऊन राहिले ना, उद्यापासून काम सुरू होणार आहे ना घराचं.
हा का? आरव, एक्सायटेड आहे तू?
यस.
उद्यापासून आपल्या घराचं काम चालू होईल.
फुल तर मज्जा येईल मला.
हा मग आरवची लय मज्जा आहे. हे बघा, इथं आमचं घर होईल आणि इथं गार्डन राहील मस्त. हे बघा, इथं झोका खेळायला.
दिदे.
इथं झोका खेळायला.
अरे दिदे, आपण रेणुका मंदिरात जायचं का पाया पडायला?
हा.
रेणुका मंदिरात जायचं का पाया पडायला?
चल बरं जाऊ.
चल.
आरव.
हा.
अरे, रेणुका देवीचं मंदिर तर बंद आहे.
हा ना, आता काय करायचं?
मग बाहेरूनच पाय पड आता.
चल आता आपण पाया पडलो ना, तर चल आता तिथं पूजा होऊ राहिली, आता जाऊ आपण.
हा.
आरव तुझी लय मजा होईल बाई, इथं सरकुंडी पण आहे, झोका पण आहे. हा आरव पा कुठं चढला?
तेव्हा ते पण आहे लोंबकळायचं.
काय लोंबकळायचं त्याला? लोंबकळायचं राहतं का?
ए बी ए बी पाय.
हा हा रे ए बी. अय उलट कोण चढतं? उतर खाली.
दीदी चल तिकडं पूजा होऊ राहिली.
चल आपण जाऊ तिथं. तुम्ही काय करू राहिले?
नारळ फोडावं लागेल ना, आज भीम उभे करायचे ना, त्याच्यासाठी खड्डे, त्या खड्ड्याची पूजा करावं लागते सुरुवातीला.
हो का?
हां
मी झाली का तयारी पूजेची?
हे काय
अरे ते फुल ना, फुलं फुलं असे टाक सगळं,
अरे वा, सगळीकडून फुलं टाक.
टाक्या पूर्ण चौकात सगळं घे ना आधी.
पाय घेऊन कुठे चालला आरव?
तर मित्रांनो तुम्ही बघू शकता का इथं आमचं घर होणार आहे आणि आमच्या घराशेजारी रो हाऊस आहे. बघू शकता का तुम्ही, इथला व्ह्यू किती सुंदर आहे. इथं एक बिल्डिंग पण आहे आणि हे जे तुम्हाला दिसत आहे हे रो हाऊस आहे आणि ही बिल्डिंग आहे.
दीदी दीदी ढग किती सुंदर दिसते.
हा रे
तेव्हा तिकडं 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 तिकडं.
हा रे आरव, ढगांचा व्ह्यू लय भारी दिसतोय इथून.
दीदी तिकडं पण.
इकडं कुठं? वाव किती भारी व्ह्यू आहे हा ढगांचा.
कोणत्या?
वय जा मंदिरात जाऊन अगरबत्ती घेऊन. पप्पा आता तुम्ही काय करणार आहे?
नारळ फोडायचे आता.
आता नारळ फोडायचंय का?
हा ना, अरे अगरबत्ती आणायला गेलाय ना, अगरबत्ती आणून राहिलाय तो.
आला का आरव?
हा आलो, आणली
आणली का अगरबत्ती? हवा चालू आहे म्हणून दिवा लागा ना.
आरव आता आहे ना इथं टिकाव मारायचं इथं.
कुदळी.
हा हे नारळ घे, फोड, देवाचं नाव घे, समोर पाहिजे दिदी का
थांब 2 मिनिटं.
श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
की जय.
श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
याच्यावर टाक दोन्हीवर, दोन्ही याच्यावर टाक. कर अजून एकदा मार, एकदा दगडा मार एकदा जरा.
अरे आरव मध्ये ताकद आहे.
बुडे तू मार आता, नाही तू आता व्हिडिओच काढ.
बर <laughs>
अरे फोडलं बघ कसं ना,
ताकद आली आता आरव मध्ये.
श्री स्वामी समर्थ महाराज की.
जय.
पाणीच निघालं नाही.
एका झटक्यात दोन तुकडे.
तर आता याचे तुकडे करावं लागत आता. इथं देवाजवळ ठेवायचं, एक ठेव,
पाच तुकडे का
टिकाव मारायचं राहिलं ना इथं.
खंडेराव महाराजाने.
सर्वात आधी कोण टिकाव मारायला आता?
अरे पाच थांब, आधी पहिलं मी मारतो टिकाव.
मिट्टी का हो मारे.
बर
असं असं
नंतर टिको मारा. थांब ना, मारू.
कसं झालं?
1 5 माझं झालं आता टिको मारून. आरव आत तुझ्या बाळ्या इकडे. मी कसं केलं तसं 5 वेळा करायचं, गाय नाही करायच्या, हळूहळू एकदम
हळूहळू बरं का आरव. 3 4 5.
झालं आता भूमिपूजन.
म्हणजे हे भूमिपूजनच होतं का?
हा
आता आरवने आणि पप्पांनी कुदळी मारले आहे. आजपासून आमच्या नवीन घराचं काम सुरू होत. आरव काय करू राहिला? गुलाल टाकू राहिला.
अरे माझी चप्पल घेऊन गेलाय.
त्याला त्याने त्याची चप्पल का बरं नाही घातली?
लय खडं टोचू राहिले माहितीये का? काय माहिती, माझी चप्पल घालून पळवतो सारखा.
हा ना, कधी तुझी तर कधी माझी चप्पल घालून पळतो सारखा.
हा,
काय म्हणते?
घराचं काम चालू होऊ राहिलं, कसं वाटत आहे?
एकदम भारी वाटतंय.
है ना, असं वाटतं कधी राहिलं येतो.
हा ना, मला पण असं झालंय का आपण इथं कधी राहिलं येऊ.
काय हा ना, कधी बिल्डिंग उभी राहते आणि कधी आपण इथं राहिलं येतो.
आणि इथं आजूबाजूला व्ह्यू तर बघ ना किती मस्त आहे. हा किती भारी व्ह्यू आहे.
है ना, म्हणून तर इथं घेतलंय.
इथं शेजारी आपल्या घरा शेजारीच रो हाऊस आहे. आणि हा
हा हा, इकडं 6 रो हाऊस आहे वाटतं.
आणि आमची शाळा पण आहे थोडं पुढे गेल्यावर.
अरे पण कसं खेळू राहिलं झोका तिकडं.
हा जाते ना मी पण झोका खेळायला जाते आता त्याच्यासोबत.
हा जा, मी त्यावर पप्पा संग बोलत.
चालेल. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता का इथं बाउंड्री केलेली आहे. तर हे बघा इथं व्हाईट मार्किंग पण केलेली आहे. तर मी तुम्हाला दाखवते का एकूण किती खड्डे होणार आहे इथं. तर हे बघा मित्रांनो, तुम्ही बघू शकता का आता इथं पूजा झालेली आहे, नारळ पण फोडलेला आहे, या ठिकाणी अगरबत्ती पण लावलेली आहे आणि गुलाल पण व्हायलेला आहे. तर मित्रांनो इथे एकूण किती खड्डे होणार आहेत तर मी तुम्हाला दाखवते. हे बघा मित्रांनो, तुम्ही बघू शकता का इथून तिथून ही व्हाईट मार्किंग केलेली आहे. तर मी तुम्हाला मोजून सांगते का इथे एकूण किती खड्डे होणार आहे. तर 1 2 3 4 4 असे एकूण 12 खड्डे इथं होणार आहे. मित्रांनो तुम्ही बघू शकता का हे लोक इथं सकाळपासून काम करत आहे. आत्ता त्यांचं काम संपलं. आम्ही इथे पूजा केली आणि सर्वांना या ठिकाणी प्रसाद पण वाटलेला आहे. इथं मम्मी पप्पा उभे. तर तुझे याला काय म्हणताय, बाउंड्रीच म्हणता ना?
हो, ही बाउंड्री केली, याच्या आतच पिलर येतील सगळे. हे जे आखलंय ना तिथं पिलर येणार आहे.
अच्छा हां, पिलर येणार आहे का तिथं?
हो
म्हणजे एकूण 12 ठिकाणी पिलर येणार आहे.
हो, त्याच्यावरच मोठी इमारत उभी राहणार आहे.
हो का?
हम्म.
पप्पा तुम्ही काय करताय?
आवरून ठेवतो ना पसारा.
<laughs> काय ग मम्मी, तू आवरायचं ना, पप्पाला आवरायला होते का? हा
पप्पा अचानक जाय ना, काय आवरायला बसत आहे. आता हे घरी घेऊन जायचं म्हणते.
हा काय
तिकडे पलंग कोणाचा आहे?
हो का?
जुनं वाटतंय मला.
हम्म. तू ट्रॅक्टर बघितला का इडला?
बघितला ना.
छान आहे ना?
<laughs> अँटिक आहे. <laughs> तुम्हाला ही बाउंड्री जेवढी दिसते ना तेवढीच आमची जागा आहे आणि तेवढ्याच जागेत आमचं घर तयार होणार आहे. तुम्हाला एक प्रश्न विचारू?
बोल.
आपण एवढी बाउंड्री केली आहे तेवढीच आपली जागा आहे का?
नाही नाही, इकडं आपण जागा सोडली साईडने.
हो का?
गार्डन बनवायचं, एवढं मोठं गार्डन राहणार आहे.
एवढं मोठं गार्डन राहणार आहे आपलं?
आपलं पूर्ण जेवढं आपलं घर आहे ना, घराच्या बाजूने सगळीकडून गार्डन राहणार आहे.
हां. हो का?
सगळ्या बाजूने जागा सोडली, तिकडून 5-5 फूट सोडली, इकडून 10 फूट सोडली.
हो. तर मित्रांनो, या ठिकाणी आम्हाला गार्डन बनवायचं आहे म्हणून आम्ही 5-5 फूट जागा सोडलेली आहे. पप्पा, पण गार्डन कसं बनवणार आहे मग?
गार्डन म्हणजे फुलांचे झाडं, झाडं वेगवेगळ्या प्रकारचे.
अच्छा, आपण वेगवेगळ्या प्रकारचे झाडं लावले तर आपलं घर इथून तिथून हिरवंगार दिसेल.
मग घराला शोभा झाडांनीच येते, झाड पहिलं पाहिजे, निसर्गरम्य पाहिजे पहिलं. आपलं पहिल्या पहिल्या घरा बघण्याआधी झाडं बघितले पाहिजे. <laughs> झाडापासून सुरुवात होती.
बरोबर. नारळाचं झाड पण लावून देऊ आपण.
सगळ्याच प्रकार, आता एवढी मोठी जागा आहे, सगळ्या प्रकारचे आपण झाडं लावणार आहे.
मम्मी, तू एक्सायटेड आहे का? आपल्या घराचं काम चालू होतं आता.
हा.
पप्पा तुम्ही?
मग फुल.
<laughs> पप्पा खूप एक्सायटेड आहे. स्वप्नाचं घर तयार हो राहिलं आपलं, नाही का?
सकाळपासून.
काय म्हणते मम्मी?
पहिलं पण घर स्वतःच होतं.
<laughs> हे पण घर स्वतःच आहे.
रात्र होत आली, चला आता निघायचं.
बरं, चला मग निघू आता.
चला बाय.
बाय.